नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता आंब्याच्या बागेमध्ये आम्ही पावसाळी माळवं लावणार आहे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. कशाचं लावाली माळव आता? होय, हा
गवारी गवारी लागते.
कुठं आहे गवारी? गवारीचं तसलं बी असते ते.
भेंडीचं गोल असतं ते आणि गवारीचं चपटं असतं.
हम्म. आणि कोथिंबीर कुठं लावली?
तिकडच्या बाजूला.
शेपू
त्याच मध्ये लावते.
आणि भेंडी.
ही गवारी आहे, भेंडी आणि लावते.
मंजुळा बी इकडे लावा लागली आहे माळव. मंजुळा, तू कुठं लावती? काय लावती तू? बघू दाखव काय आहे ते. तू लावून होत असलं ती घेवडा आहे, ती घेवडा लावायचा बांधाला. बघू, पाऊस आलाय म्हणतो टावेल पण घेतला डोक्यावर. हा, ते काय टाकायला तसलं?
ते का जर टाक.
तर कडपत्र टाकते.
राहू द्या.
ही अजून काय लावायला लागली? हो,
मेथी टाकली मी.
मेथी हेच काढून टाकली. ही चिगळी भाजी तिकडे साईडला टाकल, ढकल पलीकडे लांब. आवड पटापटा भर पाऊस यायला.
कसं कसं असेल काय नाही.